हॅलो का हो बाप्पा, मी तुम्हाला फोन नाही करत तोपर्यंत तुम्ही मला फोनच नाही करत लगे. कधी तुम्हालाच करतो मी पहिले फोन, तुम्ही तुम्हाला फोनच नाही करत.
अरे नाही, थोडा कामात राहतो ना म्हणून.
बाप्पा एवढं कायचं काम, लगे एक फोन करायला टाईम नाही भेटत तुम्हाला?
बोल ना, काय म्हणून राहिली?
सहज फोन केला होता मी ना, झालं का जेवण खाऊन विचारायला.
हो, सध्याच झालं जेवण, आताच केलं.
अच्छा अच्छा. का हो? एक गोष्ट विचारू का तुम्हाला?
विचार ना.
खरं खरं सांगसा ना?
काय गोष्ट आहे सांगशील खरी?
नाही, काही एवढी काही मोठी गोष्ट नाही आहे, असंच सहजच विचारत हा.
विचार ना.
पहिले तर तुम्हाला फोन करत नाही हां, मीच तुम्हाला फोन करतो. तुमचा फोन एवढा बिझी काऊन येते? तुम्ही माझ्यासंग तर बोलत नाही, बोलता कोणासंग? एवढा फोन कसा काय बिझी येते तुमचा?
कोणाचे? मित्रागित्राचे येत राहतात फोन.
माझ्यासंग बोलायला तुमच्याजवळ टाईम नाही, मित्रासंग बरा टाईम आहे तुमच्याजवळ बोलायला. मला फोन नाही करत म्हटलं तुम्ही म्हणता टाईम नाही आहे, बिझी आहे, आणि मित्रासंग बरा तुमच्याजवळ बोलायला टाईम आहे.
अरे कामासाठीच बोलतो त्याच्या संग, असंच नाही बोलत.
असं. आई काय करत आहे तर?
आई मी घरी नाही आहो ना.
कधी पोचसान तर घरी? आई संग बोलायचं आहे मला. आईची तब्येत नव्हती ना चांगली, तर विचारायची आता तब्येत पाणी कसं आहे तर.
अरे एक दोन दिवस झाले मी पुण्याला आलेलो.
काय डबल पुण्याला? तुम्ही तर म्हणे तुम्ही जॉब सोडला.
हो सोडला जॉब, पण आता आपल्या लग्नाला टाईम आहे ना, आता दिवाळीनंतर लग्न काढलेलं आहे ना, तर थोडंसं माझं काम होतं पुण्याला बाकी, मी म्हटलं ते करून घेतो, मग डबल पुण्याला जायची गरज नाही.
असं असं. पण तुम्ही ना पहिलेच नव्हतं सांगितलं मला कोणतं काम आहे का काही तर काही.
अरे तुला सांगणारच होतो मी फोन करून, पण आठवणच भुलून गेलो.
बरी आठवण बोलून गेले बाप्पा. आबा तुम्हाला एक गोष्ट मी पहिलेच सांगत आहो हां, काही जर असन, काही तुमच्या मनात असन, काही गोष्ट असन, तुम्हाला पहिलेच सांगून द्या, पहिलेच क्लिअर करून घ्या हां. आपलं लग्न होणार आहे, नंतर मला माहीत नाही पडलं पाहिजे असं का तसं. आताच सांगू राहील कसं मला या तोंडावर बोलायची आदत हां, आताच सांगू राहिली. काही असं तसं असन तर पहिलेच सांगून द्या.
अरे अरे रोहिणी, अशी कशी बोलू राहील तू? काही नाही असं तसं काही नाही आहे.
तुम्हाला पसंत आहो ना मी?
अरे हा कसा प्रश्न आहे, पसंत आहे का? पसंत आहे म्हणून लग्न करू राहिलो ना.
नाही, तुम्ही मला फोन नाही करत, काही नाही करत म्हणून म्हटलं.
असं आहे का फोन केलाच पाहिजे म्हणून? मला कसं जास्त फोनवर बोलणं आवडत नाही. हां, तुम्हाला तर माहीत आहे ना, मला फेस टू फेस बोलायला आवडते, पण फोनवर जास्त बोलायला आवडत नाही. तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं मी ना, माहीत आहे ना तुम्हाला?
मग तुम्हाला फोनवर बोलायला आवडत नाही, तुमचा फोन कसा काय एवढा बिझी येते? कोणासंग बोलता? माझ्यासंग फोनवर बोलायला आवडत नाही, मग कोणासंग आवडते मला फोनवर बोलायला?
असं काही नाही आहे, कामाशीच बोलतो मी. जेव्हा तुम्हाला फोन करत असेल तेव्हा कोणाचा फोन येऊन जात असन, जस्ट असं असन, कोइन्सिडन्स बी तर असू शकते ना.
माहीत नाही बा एवढा कसा को इन्सिडन्स होते तर.
काय तू बी गोष्टी घेऊन बसली? हां सांग, तुला जेवण केलं का?
नाही, अजून नाही केलं.
काऊ?
भाऊजीची वाट पाहू राहिलो ना. बाई भाऊजी आल्याशिवाय जेवण करणार नाही आणि बाई बिना मी जेवण करणार नाही, म्हणून बापूची वाट पाहणं चालू आहे.
ताईच्या इथं आहे का तू? सोनताईच्या इथं आहे?
हो, सोनूताईची इथं आलेली आहो.
सांगितलं नाही तुला मला?
तुम्ही कधी विचारताच कधी मला महाभारत काही की सांगू तुम्हाला? काय विचारता तुम्ही मला?
अरे झाली का तू चालू? सोनूताईचं कसं चालू आहे? चांगली आहे सोनूताई?
हो, चांगली आहे सोनूबाई.
आणि त्यांचा तो पोरगा तो छोटा, काय नाव आहे त्याचा? कृष्णा. कृष्णा तो कसा आहे? खरं खूपच नटखट आहे.
हो, तोही चांगला आहे, तो शाळेत गेला आहे.
असं असं. आता घरी आल्यावर आहे ना येईन मी कृष्णाला भेटायला. तू पण आहेस ना तिथंच?
हो, सोनूबाईच्या तिथं आहो मी. तुम्ही कधी येत आहे तर पुण्यावरून?
हां, तसं माझं काम झालेलं आहे सध्याचं, आता एक दोन दिवसात घरीच येतो. मग घरी आलो की येईन मग सोनूबाईच्या इथं भेटायला सोनूबाईले.
अच्छा, सोनूबाईले है ना? फक्त सोनूबाईले है ना?
हां, कृष्णाले बी आणि दादाले भेटून घेईन.
असं असं. सोनूबाई, कृष्णा आणि भाऊजी यालेच भेटायला उरेल आहे ना तुम्ही?
हो, काहून अजून कोणाला यायला पाहिजे का भेटायला?
काही नाही, हां या ताईलेच भेटायला या.
अरे पागल, तुलाच भेटायला येऊ राहिलो ना.
खरंच का? खरंच येऊ राहिले का तुम्ही मला भेटायला?
हा, आता सोनूबाईची इथं आहे तर येतो भेटायला. तू या घरी असली ना तर याची हिंमत नाही होत माईवाली.
काहून?
मामीजीचा बहुत भेव लागते मला, बहुत खतरनाक आहे मामीजी.
अरे आई लय चांगली आहे. आई अशी दिसते खतरनाक, हां डरावणी दिसते पण डरावणी नाही आहे, चांगली आहे.
नाही, बोलणं बहुत खतरनाक आहे आईचं.
हा बोलते तशी रे, अशी तोंडावरच बोलते, पण चांगला आहे, स्वभाव चांगला आहे, मनाची चांगली आहे. माझी आई मनाची लय साफ आहे, फक्त थोडीशी डरावणी दिसते पण मनाची लय चांगली आहे. मग कधी नक्की येता का तुम्ही 2-3 दिवसात?
हो हो, आणि तसं याच्या पहिले कॉल करीन ना मी तुले.
ठीक आहे ठीक आहे, या मग लवकर हं.
हो हो, चल फोन ठेवतो.
हो हो, ठेवा पण ठेवा. <laughs> खरंच मला भेटायला येऊ राहिले हे, मला भेटायला येऊ राहिले तर मला शॉपिंगला जावं लागेल, चांगला मस्त ड्रेस ग्रेस घ्यायला लागेल मला स्वतःसाठी. हां हे हे कपडे घालू राहिली, हां मी तर कपडे घेतच नाही स्वतःले, चांगला एक मस्त ड्रेस आणतो विकत, ते याच्या पहिले भेटायला येऊ राहिले मला. <laughs> बाई कंचन, मी काय म्हणून राहिली? हां बोला ना त्या. आज आपल्या इथं शांताबाईचं पुरं घर आहे म्हटलं जेवायले. हां तर सराईसाठी मस्त स्वयंपाक बनवास. हा पाय वरण भाताचा कुकर लावून दे, कणिक चुरून घे. हां आणि मी नाही ना मशरूम आणायला पाठवलेला आहे, अक्षयले मशरूम आणायला पाठवलं मी ना, मशरूमची भाजी बनवशील मस्त. अक्षयले खूप आवडते मशरूमची भाजी. आता मी काय म्हणून राहिली, मी ना पनीरची भाजी बनवलेली आहे पण मशरूमची भाजी कधी बनवली नाही, मला बनवता नाही येत. कशी बनवा लागते तर? कशी बनवा लागते म्हणजे पनीरच्या भाजीसारखी. पनीरच्या भाजीसाठी जसा मसाला काढतो तसा कांदा चिरून मस्त भाजून खोबरं खसखस असं मस्त टाकून चांगला पेस्ट काढून घेशील मिक्सरमधून, आणि जशी पनीरची भाजी बनवतो तशी हे बी भाजी बनवायची, मशरूमची भाजी तशीच बनवा लागते. पण आता कधी बनवलेली नाही आहे मी ना मशरूमची भाजी. काही नाही हो, जशा दुसऱ्या मसाल्याच्या भाज्या बनवतो तशीच ती बनवायची. मस्त चांगला मसाला काढायचा फक्त बस, खोबरं खसखस टाकून मस्त मसाला काढायचा. मी अक्षयला पाठवलं आहे मग मशरूम आणायला, तोपर्यंत तू वरण भाताचा कुकर लावून घे, कणिक गिणिक चुरून घे. शांताबाईचं पुरं घर आहे बरं जेवायला, त्या हिशोबाने स्वयंपाक बनवशील. हां पण आता मी ना कधी एवढ्या लोकांचा स्वयंपाक नाही बनवलेला. हां मला अटप नाही आहे, बनवलेला नाही आहे, आता बनवून घे, येता येता येते अटप. खरंच आता मी एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवला नाही, मी कशी बनवणार? कशी बनवणार म्हणजे आम्हाला का बनवता येत होतं का? आम्हाला करता करता बनवता बनवता आला अटप, तुला बी अटप येऊन जाईल. हां केलं तर काही होते. हां कर तू स्वयंपाक कर होते. पण आता मी ना तुला करू लागली असती बहिणा मदत, पण तुला माहीत आहे ना घरात किती कामं आहेत. हां आता हे आपल्या इथं लग्न गिग्न झालं तर लोकांचे पैसे वाटवूट करणं हे ते, हां मावर बी लय जिम्मेदारी आहे ना. हां मला आता बाहेरचं पाहा लागते, तू किचनचं पाय. जर मी तुला मदत करू लागेन तर तिकडं कोण पाहिन म्हटलं. हां मला दुसरे बी कामं आहेत ना लय. काही नसतं होत बाई, बाईच्या जातीला कामं करावंच लागत असतात. बाई पहिले कोणाला कामं येत असतात नाही? हां कोणाला येत असतात कामं? आम्हाला कोणते कामं येत होते? आम्ही नाही बनवलेला आहे ना. हां 20-20 जणांचा स्वयंपाक बनवला आहे, पुरा खटल्याचा स्वयंपाक बनवलेला आहे म्हटलं. आम्ही कसंच म्हणत होतं का तुझ्यासारखं जर मी म्हटलं असतं तर मग झालं होतं, आम्ही न बी केलेलं आहे. जर स्वयंपाक करतो म्हटलं ना तर बातच स्वयंपाक होते. स्वयंपाक करायला कोणता टाईम लागतो हो माय? काही टाईम नाही लागत बाई. गोष्टी नको करू माय. हां गोष्टी केल्या ना काही भलं नसतं होत कोणाचं. तू आतापासून स्वयंपाकाला लागशील तर दुपारपर्यंत तुझ्या स्वयंपाक होऊन जाईल.
काय लय जणाचा स्वयंपाक आहे का? हां, दोनच परिवाराचा स्वयंपाक आहे, होऊन जाते. तुला सांगू राहिली ना मी, तू पहिले काय कर, कुकर लावून घे, कणिक चुरून घे आणि मसाला काढून घे. हां, इकडे तोपर्यंत कुकर होत राहते आणि तुझ्या मसाला होऊन जाते आणि मग कणिक चुरीत राहते. कणिक चांगली मुरली की पटपट पोळ्या टाकून घे. मग काय त्यांना मशरूम आणले की भाजी बनवली की झालं. हो आत्या, तुमचं बरोबर आहे सर्व, पण कसं मला अंदाजा नाही ना एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायचा आहे काय. हां, अंदाजा नाही ना, कधी बनवलेलं नाही आहे ना. आणि बाकीचे तर होऊन जातील कामं, पण पोह्या बनवायला टाईम लागते ना. हां, अकेली एवढा मोठा पोह्या बनवाल तर टाईम नाही लागेल का? सांग गो माय बाई, हे आजकालच्या पोरी फक्त कामचोरपणाचे बहाणे धुंटात, फक्त कामचोरपणा येते इले करणं. मला माहीत आहे हिचं म्हणणं काय आहे की मी ना इले स्वयंपाक बनवू लागला पाहिजे असं वाटते इले. हां, आतापर्यंत स्वयंपाक बनवला मी ना, आता सून आली तर आताही मी स्वयंपाक बनवू का लगे? मोठी हुशार आहे तर बाई, मला बाहेरचे कामं पाहायचे आहे ना. हां, तू स्वयंपाकाचं अटकून घे, चल मी चालली. हा, मला त्या आचार्याला पैसे द्यायचे आहे. हां, चालली मी. फोन आला होता त्याचा, मग तो पैसे घ्यायला येणार आहे आचार्य आज, तर त्याला पैसे द्यायचे आहे मला. माय माय माय, आता तर चालली गेली बाप्पा. फक्त एवढं सांगितलं बाई मला, शांताबाईचं पुरं घर आपल्या इथं जेवायला सांगितलेलं आहे. हां, स्वयंपाक बनवून ठेव. माय, मी आता कसा बनवू माय स्वयंपाक? हां, मला बनवता येते स्वयंपाक, असं काही नाही म्हणा त्याच्यात नाही, पण मी ना कधी एवढ्या लोकांचा स्वयंपाक नाही बनवलेला. हां, आईबाबाच्या इथं इन आम्ही तिघं जण होतो, तिघाईचा स्वयंपाक मी बनवू. आता मला अटक कसा काही नाही एवढा मोठा लोकांचा स्वयंपाक बनवायचा, बनवून बी घेईन, पण अंदाजा कसा येईन की किती बनवायचं काय बनवायचं. आता तर काही सांगितलंही नाही. हां, फक्त स्वयंपाक बनवायचा आहे सांगितलं आणि चालली गेली. मला वाटलं आता थोडीशी मदत करीन, सांगेन मला एवढी कणिक चूर का तेवढी कणिक चूर का एवढं वरण लाव का तेवढं वरण लाव. हां, काहीच सांगितलं नाही. हां, आता मी भात किती टाकू, हां, तुरीची डाळ किती मांडू, काय करू? हां, कुकर बी लावायचा आहे, कणिक चुराची आहे, कणिक किती पाहिजे किती नाही, काही अंदाजा मला काही माहीतच नाही आहे, समजतही नाही मला, तर करू तर काय करू, फसली बापा मी तर आता. आता तर सर्वच माझ्या भरोशावर सोडून दिलं. बाई कंचन, ओ कंचन. अरे आत्याबाई, तुम्ही काय करू राहिली बाई तू? काही नाही आत्या, आज तुम्हाला जेवायला सांगितलेलं ना आमच्या घरी, तर बस आता स्वयंपाकच बनवतो म्हटलं. अजून स्वयंपाकाची सुरुवातच नाही केली. आता मला समजत नाही की एवढ्या लोकांचा स्वयंपाक कसं बनवा. कसं आमची छोटीशी फॅमिली होती, तुम्हाला माहीत आहे ना, आईच्या घरी बाबा, आई आणि मी, तिघा जणांचा स्वयंपाक करायचा आटप आहे मला. मला अंदाजा नाही येत आहे की एवढ्या लोकांचा स्वयंपाक कसा करायचा. हां, कणिक किती लगडायची, वरण भाताचा कुकर किती मांडायचा, काय मांडायचा, काही समजूच नाही राहिलं. समजलं मला, समजलं, तुला एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायचा अटप नाही आहे ना? हो हो आत्या. काऊन तुझ्या सासूला काऊन नाही विचारलं तू ना, तिला मदत करायला लावती? नाही ना आता त्याला बाहेरचं काम आहे ना. आता लग्न झालं घरी, एवढं मोठं रिसेप्शन केलं तर लोकांच्या पेमेंटा करायच्या आहे म्हणे, याचे त्याचे पैसे वाटायचे आहे, तर लोक घरी येणं जाणं करू राहिले पैशासाठी, तर ते सरायले त्याचा हिशोब करून पैसे द्यायचे आहे ना, तर आता त्याच्यात बिझी आहे. हां, माहीत आहे मला रंजनाला किती काम आहे तर माहीत आहे. हां, आताची ओळखतो का मी तिले? पोरीच्या हाताचं काकण नाही निघालं म्हटलं अजून, आणि लावली लगं पोरीला कामात नाही ना. लय साळशी आहे नाही रंजना, लय साळशी आहे. करावं तर काय करावं हिचं? ते तर वाटच पाहू ती कधी सून येते आणि कधी पुरे कामं तिच्या भरोशावर सोडतो तर. पण पोरीच्या हाताची थोडी मेहनती तर निघू द्यायला पाहिजे होती. हां, कामाला लावून दिलं लगे पोरीले. आणि काय तर तिला एवढ्या लोकांचा स्वयंपाक करता येते, आटपच नाही आहे. हां, आता मायबापाची तर इनमिन तिघं जण होते, तिघा जणांचा स्वयंपाक करायचा आटप आहे तिले, एवढ्या लोकांचा कसा स्वयंपाक करण, एवढा तर विचार करायला पाहिजे होता तिनं. नाही नाही, रंजना लय आळशी आहे. हां बाई, मी काय म्हणून राहिली कंचन, तू टेन्शन नको घेऊ. बाई प्रियंका, विवांशले माजोळ दे आणि स्वयंपाक बनवू लाग बरं कंचनले. हां, दोघी देराण्या जेठाण्या मिळून स्वयंपाक करून टाका.
बरं आता ठीक आहे ना, आम्ही दोघीजणी मिळून बातच स्वयंपाक करतो.
कसं दोघी मिळून करसान तर पातच स्वयंपाक होऊन जाते. आणि तसा तुला अटप आहे ना स्वयंपाक करायचा?
हो हो आत्या, मला आठवत आहे. हे घ्या विवांशला घ्या तुम्ही, विवांशला थोडंसं बाहेर घुमा, इले वागवा, मी बनवू लागतो स्वयंपाक. कंचन तू टेन्शन नको घेऊ, दोघे मिळून बात स्वयंपाक करून टाकू आपण.
दे विवांशले माझं दे, मी वागवतो त्याला. कंचनले मदत करू लागतो.
हो हो आत्या. बाबा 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 पुईच पुईच.
विवांश, ए विवांश, ए बरं बाळा माझ्याजवळ ये, आजी जोडे आईला स्वयंपाक करू दे, ये माझं.
आता बाय बाय.
हो रे हो, तुला बाहेर घेऊन जातो घुमायला, ये माझ्याजवळ पहिले तू.
प्रियंका ताई नाही तर राहू द्या, मीच करतो स्वयंपाक. हां तुमचं लहानसं पोरगा आहे, हां त्यालाच वागवा तुम्ही, विवांशलाच पा, मी बनवतो स्वयंपाक, तुम्ही टेन्शन नका घेऊ. नाही व, हा विवांश तसाही माझजवळ नसते राहत, त्याच्या आजीजवळच राहत असते. हां त्याला तर मायपेक्षा जास्त आजी पाहिजे, तसाही आजीजवळच राहत असते, याच्यात जोड राहते तो दिवसभर, आताच वागवत असतात त्याले. तसाही तो काही माझजवळ राहत नाही एवढा, आजीच्या अंगावर लय आहे.
विवांश ए बेटा माझं ये, आईला स्वयंपाक बनवू दे, आपण घुमायला जाऊ बाहेर. हां तुला दुकानात घेऊन जातो मी. दुकानात चालते ना विवांश? चालतं ना दुकानात?
धुवान धुवान, हां हां धुवान धुवान.
<laughs> पहा ना त्याला दुकान म्हटलं तर कसं समजू राहिलं, दुकान दुकान करू राहिला. माय सारं समजते त्याले. हां माया विवांश आहे तो, आहे ना विवांश?
धुवान धुवान, टाकेत टाकेत.
हो चाल दुकानात चाल, तुला चॉकलेट घेऊन देतो. दे प्रियंका माझ्यावर त्याले.
हो आत्या.
ये विवांश ये माझोडे, आजी जोडे आजी जोड. प्रियंका मी याला घेऊन जातो बाहेर घुमायला. हां याला वागवतो मी, तुम्ही दोघे देराणी जेठाण्या मिळून पूर्ण स्वयंपाक करून घ्या.
हो हो आत्या.
बाई कंचन तू टेन्शन नको घेऊ, प्रियंका मदत करते तुला स्वयंपाकात नाही. तू जेठाणी आहे ना प्रियंका, इले सरा स्वयंपाक करता येते म्हटलं, मस्त स्वयंपाक करते ते. हां थोडंसं शिकून बी घेशील तिच्यापासून भाज्या गिज्या सर.
हो हो आत्या. आत्या तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिला सर्व शिकून देतो मी.
आणि तेच म्हटलं मग मी ना, चला जाऊ मग मी, काही नाही मदत लागेल तुम्हाला?
नाही नाही आत्या, काही मदत नका करू तुम्ही, त्या विवांशलाच पा, हेच मोठी मदत होईल.
नाही तर काही लसूण शिलसाल करून दिला असता, कांदे गिंदे कापून दिले असते, संभार तोडताड करून दिला असता.
नाही नाही आत्या, आम्ही सर्व करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हो आत्या, त्या विवांशलाच वागवा, हीच लय मोठी मदत आहे तुमचीवाली.
बरं ठीक आहे मग. पाहतो मी याच्या आबा गिबा दिसले तर याच्या आबाजवळ देतो आणि तुमची मदत करायला मी बी येऊन जातो.
नाही नाही आत्या, तुम्ही राहू द्या ना, करतो ना आम्ही, राहू द्या.
नाही हो माय, मी आली तर थोडा लवकर स्वयंपाक बनेन आपला.
बरं ठीक आहे, पहिले तुम्ही घेऊन जा विवांशला, आम्हाला करू द्या स्वयंपाक.
बरं ठीक आहे. विवांश चल आपण घुमायला जाऊ, चल घुमी घुमी करायला जाऊ.
कंचन तुरीच्या डाळीचा डब्बा आणि तांदूळाचा डब्बा मला दाखवून दे, मी तुले तुरीची डाळ आणि तांदूळ काढून देतो, तू निसटूस करून कुकर लावून घे आणि काय पिठाचा डब्बा कुठं आहे ते दाखव, मी कणिक चोरून घेतो.
बरं ताई. ताई बरंच झालं तुम्ही आल्या. हां नाही तुम्हाला तर टेन्शनच आलं होतं की एवढ्या लोकांचा स्वयंपाक कसा बनवीन मी.
काही टेन्शन नको घेऊ, आली ना आता मी करू लागतो तुले.
बरं ताई.
कंचन भाजी कायची बनवायची आहे सांगितलं का त्यानं?
भाजी का मशरूमची बनवायची आहे म्हणते.
अच्छा अच्छा, मशरूमची भाजी बनवायची आहे का?
मला तर बनवता नाही येत ताई, तुम्हाला बनवता येते ना?
हो हो वा, बनवता येते मला. आणि तुला माहीत आहे का, अक्षय भाऊजीले मशरूमची भाजी खूप आवडते.
हो हो, तसं आता सांगत होत्या मला.
म्हणून म्हटलं मशरूमची भाजी कशी बनवतात शिकून घे मापासून, काऊन की तुला आता नेहमी बनवा लागन. अक्षय भाऊजीले पनीर नाही आवडत, मशरूमचीच भाजी आवडते.
हो का? मी ना तर कधी खाल्लेली नाही बा मशरूमची भाजी, ना कधी बनवली.
कंचन, तू काही टेन्शन नको घेऊ, साधी सोपीच भाजी आहे बनवणं. काही नाही, जसं आपण दुसऱ्या मसाल्याच्या भाज्या बनवतो ना तशीच बनवा लागते. मी शिकून देतो तुले.
बरं बरं ताई, मला तर लय टेन्शन आलं होतं, तुम्ही नसते आला तर मला काय झालं असतं,
कोण मदत केली असती माई. जाऊ दे ना, काय विचार करू राहिली एवढा, आली ना मी मदत करायला तुले.
हो ताई, thank you. हा.
कंचन, हे घे, आणलं मशरूम आणलं मी ना, याची भाजी बनव मस्त.
अरे अक्षयजी, आले का तुम्ही?
अरे प्रियंका वहिनी, तुम्ही?
हो मी. काऊन येऊ नाही शकत का मी तुमच्या घरी?
अरे नाही नाही वहिनी, तुमचंच घर आहे बाप्पा.
काही नाही, कंचनला मदत करायला आली स्वयंपाकात नाही.
अरे तुम्ही काय मदत करू राहिल्या? हो करते ना कंचन.
काऊन बाप्पा, मा बहिणीला मदत करायला येऊ नाही शकत का मी?
नाही नाही बाप्पा, मी काय असं म्हणू काही? हां, तुमची बहीण आहे, तुम्ही पाहत बसा. दादा कुठे आहे तर?
ते वावरात गेलेले आहे बापासोबत, येतात असते.
हं, बरं बरं, पण जेवणाच्या टायमापर्यंत येऊन जाईल ना?
हो हो, सांगितलेलं आहे ताईले की रंजना आईच्या इथं जेवण आहे म्हणून आज आपल्याला. हा दुपारी इथे जेवायला रंजना आईच्या इथे येऊन जसाने सांगितलेलं आहे ताईले वावरात जायच्या पहिले.
हां बरं बरं, ठीक आहे. हे का मशरूम?
द्या द्या.
आता नाही बाई व, खरी बोलत आहे का हो तू? खरंच का व?
मग नाही तर काय नाही, तुला काय वाटतं मी खोटी बोलायली? <laughs> तिथं विचार ना, ए चंदी बी होती ना, काय चंदे, खरी गोष्ट आहे का नाही बरं?
हो हो, खरी गोष्ट आहे.
मग नाही तर काय नाही, मी का खोटी बोलतो का? आणि तुला काय विश्वास नाही का मावर? <laughs>
नाही नाही, भरोशाची गोष्ट नाही, पण खरं तिनं सासूले काढून दिलं का हो घराच्या बाहेर?
मग नाही तर काय नाही, एवढी सूट देईन सुनीले तर सून तर मग फायदा उचलीनच ना, उचलीन नाही का फायदा? पहिले सुद्धा धाकात नाही ठेवावं लागते म्हटलं, मुठ्ठीमध्ये ठेवावं लागते सुनीले. एक बार हातातून गेली तर मग काय फायदा? पोरगा काय नाही, पोरगा नाही ऐकत तिचा. हा निवड बायकोच्या कानाखालचा झाला. हा, लग्न होईपर्यंत पोरं आपले असतात, लग्न झालं की झालं, बायकोच्या ऐकूनच होतात ते, नाही का?
माय माय नाही व, पोरगा तुला चांगला होता माय बाई. हां, निवड आई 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 करत राय. हां.
काही नाही वा माय रंजना, हे पोरायचं काही सांगू नको बाई ना तू. फक्त बायको येईपर्यंत आई आई करतात ते, आपल्या ऐकून असतात. एक बार बायको आली की बायकोच्या ऐकून व्हायला काही टाईम नाही लागत त्याला. हो बाई, ही गोष्ट तर बरोबर बोलू राहिल्या तुम्ही. माय मावस बहीण, हां तिचा पोरगा किती चांगला होता माय, किती चांगला होता. निरा आई आई करत राही दिवसभर. हां बस लग्न झालं नाही झालं, हां बायकोनं काय कान भरले काय नाही त्याच्यावाले काय माहीत. हां आता बायकोच्याच ऐकून आहे, हां तिचं ऐकत नाही म्हटलं, एक गोष्ट नाही ऐकत तिची.
म्हणून तर म्हटलं पोराईला बदलायला काही टाईम नाही लागत, लग्न झालं की बदलले ते. माय बाई व, खरं का व?
मग नाही तर काय नाही,
दुनिया अशी आहे ना बाई, दुनिया अशी आहे. लग्न झाल्यावर पोराईला कोणता बदलायला टाईम लागते माय, बायकोच्या तिकून होतात ते. मग तर असून जाते, बायको म्हणे उठत उठतात, बायको बस म्हणे तर बसतात, बायकोच्या कानाखालचे होतात ते निरा.
ए पहिले सूट नाही द्यायला लागत म्हटलं एवढी. हां पहिले सुनील असं मुठ्ठीमध्ये ठेवा लागते. हां एक बार सून जर हातातून गेली की गेली. मग नाही तर काय नाही, पहिल्यापासून वळण लावावं लागते सुनीले.
सुनीच्या जर समोर समोर केलं ना तर तो सून तर तशी करणारच आहे मग समोर चालून.
मग नाही तर काय नाही, तिला वाटेन की असंच आहे ते, म्हणून पहिले सुनीले काबूमध्ये ठेवावं लागते.
हो का हो बाई? मग नाही काय नाही.
मग नाही तर काय नाही.
तू पाहिशील नाही बाई, तू सांभाळून जाय. तुझ्या घरी आली नवीन नवीन सून, जास्त सूट नको देशील तिले.
हो माय बाई, पहिलेच त्याने केली पसंत ना पोरगी त्याच्यावाल्या. हां, त्याच्या मनपसंतीची आहे, पाहिजे बाप्पा.
हो माय बाई, तुला दोन गोष्टी चांगलं सांगणं आमचं काम आहे माय बाई, तोच नसतो आमची, म्हणून तुला दोन गोष्टी सांगू राहिलो बापा, ऐकशील तर ऐक, या चांगल्यासाठी सांगू राहिलो माय बाई.
मग नाही तर काय नाही, आजकालच्या पोरी काही सुद्धाच नाही माय बाई, कामं करण्यात येतात त्याच्या जीवार, म्हणून त्याला सासू सासरे काही आवडत नाही. त्याला पाहिजे फक्त नवरा बायको आणि एखादं लेकरू, बस झालं. तीन जणाच्यावर कोणाचं करत नाही म्हणते आम्ही.
हो माय बाई, आजकालच्या सुनाईला सासू सासरे सहन नाही होत बरं बाई. जर तू जास्त सूट देशील त्या सुनीले तर तू ये तू पाहत बसशील, तुला तुझ्या घर सोडून जावं लागेल म्हटलं. मग नाही तर काय माय, आजकालच्या सुनी काही कामं करायला थोडं पाहतात.
आणि त्या म्हणतात आम्हाला अटप नाही आहे आणि आम्हाला आदत नाही आहे आणि आम्ही एवढ्या जणाचे कामं नाही केले, असे नाही केले, तसे नाही केले, असे नाटकं करत राहतात. मग माझा हात दुखते, पाय दुखते, मी कामं नाही करेल, मला आदत नाही आहे, असे नाटकं चालू होतात त्याचे.
मग नाही तर काय माय, ऐकायचे नाही नाटकं द्यायचे, हां बिलकुल नाही ऐकायचे. हो बाई, आज सून माईवाली तशीच करत होती सकाळी. मी म्हटलं की शांताबाईचं घर बी आपल्या इथं जेवाले, तर म्हणे मला अटप नाही आहे म्हणे, मला बनवता नाही येत म्हणे, आमची फॅमिली लहान होती म्हणे, एवढा स्वयंपाक करायची आदत नाही म्हणे. म्हणजे तिचं म्हणणं होतं की मी ना तिला करू लागायला पाहिजे. बरोबर बोलत आहेत ह्या. कसं बाई, दोन गोष्टी समजावून सांगणं आमचं काम आहे, बाकी समजणं नाही समजणं तू यावर आहे सर, नाही का? <laughs>
मग नाही तर काय नाही, तू आमची दोस्ती नाही म्हणून तुला समजून सांगू राहिला बाई, नाही तर दुसरं कोणी असतं तर उंगली नसतं, आम्ही सांगितली नसतं नाही का मग?
मग नाही तर काय माय, हां आजकालच्या कशा आहेत सुना विचारून घे तुम्हाला, मला विचारून घे सर, माहीत आहे म्हटलं बाई मला.
तू हालत गोदाबाईसारखी नाही झाली पाहिजे बाई, बस असंच वाटते आम्हाला.
हो माय, मा पोरगा लय चांगला आहे बाप्पा, माहीत आहे मला. अहो गोदाबाईचा पोरगा का खराब होता का? हां किती चांगला होता तो. आता तूच तर म्हणत होती म्हणे दिवसभर आई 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 करत राही म्हणे. हां आई आई करता करता त्याचं तोंड नाही थके म्हटलं. हां आता पाय ना, आता पाय कसं मायला घराच्या बाहेर काढून दिलं. मग नाही तर काय माय, तुमच्या समोर काढलं का गोदाबाईला घराच्या बाहेर? मग नाही तर काय माय, तिथंच तर उभी होती मी, तिथंच उभी होती. माहीत आहे ना मला सर, त्याच्या घरातलं सर माहीत आहे मला. सांग बाई, आता टेन्शनचीच गोष्ट आहे इथं. काही टेन्शनची गोष्ट नाही आहे, फक्त एक काम करायचं आपण, सुनील आहे ना कंट्रोलमध्ये ठेवायचं, हां जास्त सूट नाही द्यायची तिले. समजले का मी काय म्हणून राहिली तर? <laughs> नाही नाही समजलं मला, तुमचं मनाचा मतलब काय आहे समजला मला. समजलं असेल बाई तुले, कसं अकल म्हटले इशाराच कापी आहे नाही का? <laughs> नाही नाही, हा तर सुभद्रेचा आवाज आहे. आणि काय सांगू राहिली हे रंजनाला, काय बैकून तू राहिली आता काय तुझी सटक. काय हो सुभद्रे, कायले कानं भरून दुराले ते रंजनाचे? तुम्हाला काही कामधंदा नाही का घरी ती गेले? हां काही कामधंदा नाही का तुम्हाला? काल तिचे कानं भरून दुराले, नवीन नवीन सुनवाई राहिली तिच्या घरी, आणि तिला का बैकून दुराले का तुम्ही? माय बैकून गिकून नाही देऊ राहिली हो माय, मी काही बैकून नाही देऊ राहिली. हां असल्यात सांगू राहिली तिले मी. काही सांगू नको असल्यात, माहिती आहे काय सांगू राहिली तू तर. हां घर फोडायचे कामं नको करू. आता आता नवीन सुनवाई आली तिच्या घरी आणि सुनवाई दिले का सासरवास करायचं सांगू राहिली का तू? नाही हो मग शांते, मी काय सांगू बापा कोणाला सासरवास करायचा, मी काय सांगू? ते नाही सांगू राहिली, फक्त एवढं सांगू राहिली की सुनीच्या समोर समोर नको करशील, नाही तर होऊन जाईल शांताबाई सारखे आला <laughs> लेकरू वागत राहा लागेल मग. लेकरू वागत राहा लागेल म्हणजे माय ना तू आहे, मी नाही वागून तर कोण वागवीन त्याले? <laughs> बरोबर सुनीने कामाला लावलं तुले लेकरू वागवाच्या. <laughs> बाबा सोबत रे, जास्त हसू नको, नाही तर तुझी बत्तीशी तोडीन नाही का बुक्कीत नाही.
तू बत्तीसशे तोडायला काही टाईम नाही लागेल म्हटलं मला. हां, त्या दिवशी तुला मार नाही खाल्ला, वाचली तू. हां, आज जर जास्त तू करशील ना तर झोडपे देईन मी तुले.
सुभद्राबाई चल बाई इथून, ह्या शांताबाईच्या नादी काही लागायला पुरत नाही आपल्याला.
<laughs> किती काही म्हणे तरी तिच्या हालत माहित आहे ना मला, माहित आहे ना. <laughs> काय करीन ते बी बिचारी, ती लेकरू वागा लागते सुनीचं, नाही तर भाकर नाही भेटत ना खायले. हा बाय, जास्त मस्ती नको येऊ तू. हा, मस्ती नको येऊ, ते बत्तीसशेच तोडीन मी. लय दाता दाखवू राहिली तू आजकाल. दुसऱ्याच्या घरातलं पाहायच्या पहिले आपल्या घरातलं पाय ना माय, आपल्या घरातलं पाय ना. आपल्याच घरात अंधार आहे आणि दुसऱ्याच्या घरी काय चालली पाहिले? आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं पाव वाकून. हा, म्हणणं काय होतं? काय म्हणणं? म्हणणं काही नाही आहे माय, तूच विचार कर काय म्हणणं आहे माहित. काल म्हणले इशाराच कापी आहे. मी कमसे कम सुनी संग, पोरा संग, नाता संग राहतो राहिली. नाताचं सुख आहे मा नशिबात नाही. तू नशीब पाय ना, एकटी राहू राहिली ना नवऱ्याला घेऊन. हां, पोरगा असून, सून वायरी असून, स्वतः कामं करून, स्वतःच्या हातानं भाकर करून खा लागते ना तुले. पाय ना तू तुया. हा बाई शांते, शिल्लक नको बोलू तू, आगाऊ नको बोलू. आणि तू काय बोलू राहिली? तुला चांगली बोलू राहिली. बाई सुभद्रा, हिच्या नांदी काही लागू नको, चल आपण इथून.
हो मावी लाग बाई आहे शांती, हिच्या काय नांदी लागायला नाही पुरत.
जाय जाय तिकडे बत्तीशी दाखव तू जाऊन आणि घरी जाय. देवलाल भाऊ तुला लाकूड घेऊन ढूंढू राहिले. वावरातून आलो म्हणते आणि काही स्वयंपाक पाणी बनवून नाही ठेवलं म्हणते घरी. पहिले घरी जाय तू तुया. आता नाही बाई आले बी काय आणि एवढ्या लवकर? मी म्हटलं बाई थोडीशी घुमून येतो, मग स्वयंपाक बनवतो घरी. जातो बाप्पा घरी जातो. माणूस तर लवकर झाला बाप्पा वावरातून आज. काय रंजना, इकडे बरं तू माझं, इकडे बरं. तुला लाज नाही वाटत का थोडी? इकडे काय बाई, काय त्या बाईच्या चुगल्या ऐकू राहिली तू? हां, त्या काही नाही, त्या घरफोड्या बाया आहेत म्हटलं. तू एक कानं भरून द्यायला आल्या होत्या. हां, आता नवीन सुनवाई आली ना त्या घरी, तर तिच्याबद्दल तू एक कानं भरून देऊ राहिला. त्या घरफोड्या बाया आहेत त्या, त्याच्या काय नांदी लागली होती तू? आणि त्या पोरीले तिच्या हातचं जो काकंदी नाही सुटलं, तिला एकटीला स्वयंपाक करायला लावू राहिली. हां, लाज वाटते तुले? थोडीशी मदत करायला काय झालं तुला तिले? आता सून नव्हती तर बी मी स्वयंपाक करून, सून आल्यावर बी मीच करू का? अवा करू नको लागू तू, पण आता तुला माहीत आहे ना आमचं बी घर होतं जेवाले, तर प्रियंकाला आवाज देऊन देते स्वयंपाकाला मदत करायला, मला आवाज देऊन देते. हां, तिला एकटीला काय करायला लावू राहिली होती? एक तर ते नवीन नवीन सून बिचारी. हां, ते किचन तिच्यासाठी नवीन नवीन आहे, कुठं काय ठेवलेलं आहे काय नाही तिला काय माहीत आहे? नवीन जागी सुचत नाही स्वयंपाक करायला. एक तर ते 3 जणांची फॅमिली होती त्याचीवाली, 3 जणांचा स्वयंपाक करता येत होता तिले. आता एवढ्या लोकांचा एकदम तिला स्वयंपाक करायला लावीन तर तिला सुचीन बी का? हे डोक्यानं तर विचार करत जाय, विंडोसारखे कामं नको करत जाऊ. काऊन बाई, आम्ही नाही केला का स्वयंपाक? हां, तुम्ही नाही केला स्वयंपाक, मी नाही केला? तुला मदत करायला मी होती, तिला मदत करायला कोण आहे? बाय अगाऊ नको बोलून, ह्या तिघी जणी डबल तुझ्या अंगणात दिसल्या नाही पाहिजे मला. घरपोळ्या आहेत बाया त्या, त्याच्या नादी नको लागू तू जास्त. बरं बाई. आणि तशी ते सुभद्रीला घरफोडी आहे म्हटलं. हां, तिच्या नादी नको लागत जाऊ तू. तिघीले काही कामधंदे नाही आहे घरी, दिवस निघाल्यापासून घरपुंजाचं काम राहते त्याईले. त्याच्या नांदी लागून आपलं घर खराब नको करू तू, घरफोड्या आहेत त्या. बरं बाई. नाही नाही, या सुभद्रीचा मला काही ना काही बजेट बसवाच लागन. आजकाल लय शिल्लकपणा करू राहिली ते, आगाऊपणा करू राहिली. पहिले देवलाल भाऊच्या कानावर टाकून पाहते गोष्ट, आणि मग जर तरी नाही ऐकलं तर मग हिचा बजेट बसवतो.